सभा झाली तर जी विधानसभा आहे पुढे काय सांगाल नेमकं?
नाही काय, हे राजकारणामध्ये किंवा लोकशाहीमध्ये निवडणुका ही सतत प्रक्रिया असते. विविध पक्ष यामध्ये निवडणुकीला येतात, उतरतात, लढतात. हे खरं आहे की मी यापूर्वी खासदार राहिलो, चारदा भाजपकडून राहिलो आहे. आज मी आयोगाचा अध्यक्ष असल्यामुळं मी राजकीय बोलणार नाही. परंतु या देशामध्ये जी लोकशाही आहे, लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक होत असते. ही विचारांची लढाई आहे, विचारांची. बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे यामध्ये जात पात हा विषय नाही आहे. विचार आहे, तत्वज्ञान आहे, जी आयडिओलॉजी आहे त्या आयडिओलॉजीला पाहून आणि नेतृत्व पाहून मतदान करायचं असतं. लोक नक्कीच त्या बाबतीत विचार करतील आणि या राज्याचं, देशाचा भविष्य पाहून मतदान करतील.
अं, किती जागा येऊ शकते?
देशभक्त पक्ष जिंकेल ही भावना व्यक्त करतो.
किती जागा येऊ शकतात?
हे सांगणं कठीण असतं. निवडणुका आहेत, कमी जास्त होत असतं. पण हा लढाई आहे, युद्ध असतं निवडणूक म्हणजे. जो चांगल्या पद्धतीनं आपली भूमिका मांडेल तो विजयी होतो. Thank you.